नमस्कार.
नमस्कार. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
भगत राजाचं हार बोलो.
आजचे सांग आजच्या आज शंभू महादेव तीर्थक्षेत्री तुम्ही भेट दिली त्याच्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. आणि सांगायचा उद्देश की देवाची यात्रा चालू आहे. गुढीपाडव्यापासून देवाची यात्रा चालू होती. गुढीपाडव्याला देवाचा मुहूर्त मेन म्हणजे देवाचा मंडप टाकला जातो. पंचमीला देवाच्या हळदी असतात. अष्टमीला देवाचं लग्न असते. त्या लग्नाच्या वेळेस हे मंदिर ते ते मंदिर असं पागोटं बांधलं जाते. ते चार वाजता कार्यक्रम असतो आहे पागोटं बांधण्याचा. त्याच्यानंतर संध्याकाळी बारा वाजता ध्वज बांधणी सोहळा संपन्न होतो. रात्री बारा वाजता देवाचं लग्न लागतं. लग्नाला नांदेड, परभणी, वराड ही येत असते. त्याच्यानंतर चैत्रशुद्ध एकादशी इंदोरचा राजा इंदोरचा राजा देवाच्या लग्नाच्या दिवशी यायचा राहिला, त्याच्यामुळं त्याला बुटं घालून दर्शनाचा मान दिलेला आहे. तो सुद्धा कार्यक्रम बघण्यासारखा असतो. तो आता उद्या परवा आहे. त्याच्यानंतर चैत्रशुद्ध द्वादशी मुंगी घाटातून कावड यात्रा येते. लोक कावडी व कावडी खांद्यावर घेऊन मुंगी घाटातून वर चढून देवाला जलाशय अभिषेक वर धार घातली जाते. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
साधारण या यात्रेमध्ये किती कावडी येतात?
हजारोच्या संख्येने म्हणता येईल अशा कावडी येतात. कमीत कमी घरटी कावडी ती त्याचा कुलस्वामी आहे. त्याच्या प्रत्येकाच्या घरी कावडी आहेतच. गावाच्या कावडी आहेत, मानाच्या कावडी आहेत आणि देवाला मागून घेतलेल्या पण कावडी आहेत. अशा हजारोच्या संख्येने किंवा लाखोच्या संख्येने कावडी येतात.
यामध्ये सगळ्यात मोठा मान कुण्या कावडीचा आहे?
का पाच कावडी आहेत, त्यातला तेल्याभुत्याच्या मानाचा मान आहे आणि सगळ्याच कावडींचा मान आहे. कारण काय आहे, शंभू महादेवा सगळ्या सगळ्यांचा आहे आणि सगळ्याच कावडींचा त्याच पद्धतीने त्याच ह्यानी सगळ्यांचा मान आहे.
आमच्या तुळजापूर साईडला भातागळीची काठी आहे. आमच्याकडं अशी मान्यता आहे की त्या काठीचा भरपूर मान आहे. तुम्हाला काय वाटतं?
हो आहे, प्रत्येक काठीचा मान आहे. ज्याची कावड आहे त्याचा मान आहे. कारण भगवंताने असं कुणालाच ही केलं नाही, कमी लेखलं नाही. सहकार्य केले आहे. शौचालय बांधलेले आहे. इकडं मुंगीघाट परिसरात सगळीकडे स्वच्छता केलेली आहे. आता या विषय असा आहे की संख्या एवढी आहे, मग कर्मचारी कमी पडतात. कर्मचारी आता वाढवतील आणि चांगल्या पद्धतीने पुढच्या वेळी सुविधा देतील.
सार्वजनिक शौचालय किती आहे तिथं साधारण?
साधारण एक कमीत कमी बांधलेले कमीत कमी वीस तरी आहेत. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात युनिटमध्ये वीस,
मला असं
चार पाच ठिकाणी एक एक इकडं अन्नक्षेत्राच्या इकडं, इथं मंदिराच्या इथं, मंदिराच्या इथंच तीन आहेत आणि मुंगी घाटावर एक आणि एक खालच्या बाजूला एक, असं तीन.
मला तरी ते फिरते शौचालय एक पण दिसलं नाही.
तर फिरते नाही पण बांधलेले आहेत, बांधलेले आत्ता चालू आहेत.
नाही, पब्लिक एवढे येते म्हणल्यावर इथं फिरते शौचालय पाहिजे. तुमचं काय मत आहे?
नाही, शंभर टक्के. कुठे आहेत? बनात बनात आहेत.
तुम्ही तुम्ही सांगा जरा.
खाली बनामध्ये आहेत.
फिरते शौचालय इथं खाली आहेत का?
चार पाच ठिकाणी आहेत.
तुमचं नाव काय?
कृतार्थ इनामदार, कृतार्थ इनामदार.
आत गेलता का? जावं लागते. पाईपलाईन वगैरे झालेले आहे, सगळं आहे, तरी पाण्यापासून शिंगणापूर एवढं ही म्हणावं अशा पाण्या पाणी भेटत नाही लोकांना, अंगुरीला म्हणा, ह्याला म्हणा, कारण प्यायची तर सोय प्रत्येकाला बिसलेरी घेऊनच पाणी प्यावं लागते.
आता मी जवळपास सात आठ वर्ष झाले येतोय, पण इथं स्वच्छतेबाबत जरा महत्त्व दिलं जात नाही. तुम्हाला काय?
तेलंगणा इथले पण लोक भरपूर दर्शनाला येतात.
हे देवस्थान खाजगी देवस्थान आहे उदयन महाराजांचं. इथलं यात्रेचं व्यवस्थापन कसं केलं जातं?
व्यवस्थापन छान पद्धतीने केलं जाते, पण इथं निसर्गाची साथ नसल्यामुळं पाणी दरवेळी देवाची आहे ह्या शब्दातच सगळ्यांना मान आला.
साधारण या यात्रेमध्ये किती पब्लिक येतात रोज दर्शनासाठी?
रोज नाही नाही म्हणलं तरी दोन अडीच लाखच्या सुमारास गर्दी होती. प्रत्येक दिवसाच्या दोन टप्प्यात यात्रा असते. काही लोक लग्नाला येतात, काही लोक कावडीला येतात. दोन पद्धतीने यात्रा भरती, म्हणजे जो भाग लग्नाला येणार आहे तो मराठवाड्यातला आहे आणि कावड यात्रेला येणारा भाग आहे तो पश्चिम महाराष्ट्रातला आहे. पुणे, कोल्हापूर, करा.